तेरा हजारांची लाच स्वीकारताना मंडल अधिकारी व तलाठी एसीबीच्या जाळ्यात लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सातारा जिल्ह्यातील प्रकार. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदारांचे सात बारा उतार्यावर नोंद करण्यासाठी तलाठी रोमा कदम सजा फलटण यांनी तक्रारदाराला स्वतःसाठी तीन हजार रुपये व सर्कल जितेंद्र कोंडके यांच्यासाठी दहा हजार अशी एकूण तेरा हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. ती लाच सर्कल कार्यालय फलटण येथे स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपअधीक्षक राजेश वाघमारे व पोलीस निरीक्षक सचिन राऊत, हवालदार नितीन गोगावले, गणेश ताटे, कॉन्स्टेबल निलेश येवले, महिला कॉ पोलीस कॉन्स्टेबल शीतल सपकाळ यांनी सापळा रचून जितेंद्र कोंडके व रोमा कदम यांना लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणेचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक राजेश वाघमारे, पोलीस निरीक्षक सचिन राऊत, हवालदार नितीन गोगावले, गणेश ताटे, निलेश येवले, शीतल सपकाळ यांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.